एके दिवशी विश्वामित्र ऋषी, विश्वामित्र नावाचे ऋषी यज्ञ करतायत, पण ते तो यज्ञ राक्षस लोक पूर्णत्वाला जाऊ देत नाहीयेत. यज्ञामध्ये अडथळा आणण्याचं काम राक्षस लोक करतायत. त्यावेळेला विश्वामित्राला वाटलं, आपण जो हा यज्ञ पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करतोय त्याला राक्षस लोक अडथळा आणतात. मग भगवंतानं यज्ञांच्या रक्षणासाठी, गायी ब्राह्मणाच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी जो अवतार धारण केलाय अयोध्येमध्ये, त्या रामालाच जर मी यज्ञाच्या रक्षणासाठी आणलं तर रामाला आणि लक्ष्मणाला आणण्यासाठी आता विश्वामित्र विचार करतायत, विचार करत नाहीत, अयोध्येकडे निघालेत निघाले. हरिबिन मरही निशिचर पारा, प्रभू अवतरे हो हरण मही भारा. विश्वामित्र काय विचार करतायत पहा. हरिबिन मरही न निशिचर पारा, हे जे निशिचर प्राणी आहेत म्हणजे राक्षस आहेत, यांना देवाशिवाय कोणी नाही मारू शकत. मग प्रभू अवतेर अवतरे हो हरण मही भारा, म्हणजे पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी देवानं अवतार धारण केलेला आहे. यही मिस देखी पढई पदई जाऊ, करी बिनती आणवू दो भाई. ज्ञान बिराख सकल गुण नयना, जो प्रभू मैं देख भरी नयना. ज्ञान आणि बिराख म्हणजे ज्ञान आणि वैराग्य यांचे ते प्रतीक असलेले दोन भाऊ. ज्ञान आणि वैराग्य यांचं प्रतीक, देवाला ज्ञानाचं प्रतीक म्हटलंय आणि लक्ष्मणाला वैराग्याचं प्रतीक म्हटलेलं आहे. हो, त्या दोघा भावांना आणण्यासाठी आता मोठा ब्रह्मवृंद सोबत घेऊन, म्हणजे अनेक ब्राह्मणांना सोबत घेऊन राजा दशरथाच्या नगरीकडे विश्वामित्र ऋषी येतात. विश्वामित्र आले आणि दूतांनी बातमी सांगितली राजा दशरथाला, महाराज विश्वामित्र आलेले आहेत नगराच्या वेशीवर. त्यावेळेला मोठा फौज फाटा घेतला सोबत, सुमंत प्रधानाला घेतला आणि दशरथ राजा स्वागतासाठी वेशीवर आले. वेशीवर वेशीवर आले आणि त्यावेळेला हात जोडून म्हटले, हात जोडून विश्वामित्राच्या पुढे, बाबा मी तर काही पुण्य केलं नाही, मैंने तो कुछ पुण्य नहीं कमाया बाबा, लेकिन मेरे पूर्वजों ने कुछ पुण्य कमाया होगा. माझ्या वाडवडिलांनी काही पुण्य केलं असेल म्हणून तुमच्यासारख्या साधू संतांचे पाय माझ्या घराला लागले, माझ्या नगरीला लागले. या बाबा, पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो तैसा, संत चरण पावलो. भाग्य उदयाचा ठसा, समजून जा, ज्या दिवशी तुमच्या घरी, तुमच्या घरी म्हणा, तुम्हाला म्हणा, जेव्हा संत भेटतात, संत भेटतात, नशीब बदलायची, तिथून पालटण्याची वेळ जवळ आलेली असं समजा. तिथून नशीब पालटतं माणसाचं, संत जेव्हा भेटतात तेव्हा. म्हणून म्हटलेलं आहे, भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. भाग्याचा उदय होण्याची वेळ म्हणजे संत भेटण्याची वेळ.
राजानं विश्वामित्राला राजवाड्यात आणलं आणि विविध भाती भोजन करवावा, मुनिवर हृदय हर्ष अति पावा. विविध भाती भोजन म्हणजे अनेक प्रकारचं पंचपक्वान्नाचं जेवण विश्वामित्राला वाढलेलं आहे, सोबत आलेल्या ब्राह्मण ब्राह्मणांना वाढलेलं आहे. मुनिवर हृदय हर्ष अति पावा, मुनिवर म्हणजे त्या विश्वामित्रांचं, त्या साधूचं हृदय भरून आलं. राजा दशरथानं एवढा आदर सत्कार केला आणि त्यानंतर मग राजा दशरथानं हात जोडून अतिविनयानं, मी काय म्हणतोय पहा, अतिविनयानं विचारलं, केही कारण आगमन तुम्हारा, कस काय येणं झालं बाबा? अगोदर काय केलं, जेवू घातलं, पाय धुतले, हार घातला, सगळं केलं. जेवण झाल्यावर मग पद्धतशीर सोफ्याला टेकून सोप खात खात विचारलं, मग बाबा बरंच तुमचं येणं झालं. ही असते पाहुणचाराची पद्धत. पाहुणचार कसा करायचा आलेल्या साधू संतांचा पाहुण्याचा, हे देखील इथून शिकायला मिळतं. आपलं आजकाल उलट झालंय. पाहुणा दारात गाडी वाजली त्याची, त्यानं कार मधून दरवाजा काढून बाहेर उतरायच्या आधी आपण दारात येऊन थांबतो. मोटरसायकल स्टँडवर लावायच्या आधी पाहुण्यानं आपण दारात येऊन थांबतो, कमरेवर हात देऊन, मग बरंच येणं झालं. पाहुणचाराची ही पद्धत नाही. अगोदर त्या पाहुण्याला घरात येऊ द्या, त्याचे पाय धुवा, त्याला बसायला द्या, त्याला चहा पाणी नाश्ता भोजन जेवण विचारा आणि नंतर मग विचारा कस काय येणं झालं. आपण दारातूनच म्हणतो कस काय येणं झालं, दारातच नाही. पाहुणचार दशरथ राजानं विश्वामित्राचा कसा केला हे पहा अगोदर. केही कारण आगमन तुम्हाला, सगळं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर राजा दशरथांना विचारलं, महाराज बरंच येणं झालं गरीबाकडं. त्यावेळेला त्यावेळेला विश्वामित्र सांगतात, असुर समूह सतावत मोही, मैं जाचन आयो रूप तोई, अनुज समवेत देवी देई रघुनाथा, निशिचर बदमय होई सनाथा. काय म्हणतायत? असुर समूह सतावत मोही. असुर समूह म्हणजे राक्षस लोक, अनेक राक्षस आहेत आणि ते राक्षस लोक मला सतावत आहेत, म्हणजे त्रास देत आहेत, माझा यज्ञ निर्विघ्न पार पडू देत नाहीयेत. मग मैं जाचन आयो रूप तोई, अनुज समवेत. अनुज म्हणजे लहान्या भावासहित, अनुज म्हणजे लहाना, अनुज समवेत देई रघुनाथा, रामाला दे लहान्या भावासहित म्हणजे लक्ष्मणासहित देऊन टाक. निशिचर बदमयी होई सनाथा, मला राम आणि लक्ष्मण दे असं स्पष्ट सांगितलं विश्वामित्रानं. त्यावेळेला राजा दशरथाचा चेहरा उतरला आणि नाराजीनं सांगितलं, नाही महाराज, मी राम आणि लक्ष्मण तुम्हाला नाही देऊ शकत. कस काय नाही देऊ शकत? अरे यज्ञाच्या रक्षणासाठी मागतोय. तरीही महाराज मला प्राणाहूनही प्रिय राम आहे आणि लक्ष्मण आहे, मी तुम्हाला राम लक्ष्मण नाही देऊ शकत. अरे कसे झाले मुलं, मुलगा होत नव्हता तुला राजा. महाराज यज्ञ केला, यज्ञ केल्यामुळे झाले. कोणी केला यज्ञ?
शृंग ऋषी. शृंग ऋषी म्हणजे कोण? आमच्यापैकीच एक एक संन्यासी, एक साधू. अरे यज्ञामुळं लग्न, यज्ञामुळं मुलगा झाला आणि आता यज्ञाच्या रक्षणासाठी मागतोय, देत नाहीस? नाही देणार, देणार नाही, नाही देणार, चाललो मी. ठीक आहे महाराज, पण मुलगा नाही देणार. निघाले विश्वामित्र, ताड ताड पावलं टाकून. त्याच्यासारखा क्रोधी माणूस कोणी नाही. प्रतिसृष्टी विश्वामी निर्माता, त्यानं जर मनात आणलं तर दुसरा एक राम त्यानं तयार केला असता, दुसरा एक राम. पण हा हे रामायण घडवायचं होतं, रामायण, म्हणून तो राम मागण्यासाठी आला होता. पण राम लक्ष्मण दिले नाही. निघाला विश्वामित्र, निघाला, दरवाजापर्यंत जातोय, त्यावेळेला अडवलं. त्यावेळेला कोणी अडवलं? वशिष्ठ ऋषीनं. अरे काय मागायला ते? काय म्हणतात वशिष्ठ? अरे ते काय मागायले? एकेरी भाषेत बरं का, ते काय मागायले? दशरथ राजे म्हणले रामाला आणि लक्ष्मणाला. अरे देऊन टाक, देऊन टाक. म्हणले कशामुळं? अरे त्यानं जर मनात आणलं तर होत्याचं नव्हतं करून टाकेल एका रात्रीत. आणि ते करणारा माणूसच होता ते विश्वामित्र. देऊन टाक. एक मागायले ना दोन दे, दोन मागायले का चारही देऊन टाक, पण त्याला वापस जाऊ देऊ नको. ते जर गेला तर विनाश अटळ आहे, विनाश. बोलवलं राजा दशरथानं, महाराजजी या इकडं, घेऊन जा राम लक्ष्मणाला. मग विश्वामित्रानं आनंदानं रामाला आणि लक्ष्मणाला सोबत घेतलं, सोबत घेतलं आणि आता राम लक्ष्मण विश्वामित्र तिघही जण जायला निघाले, जायला निघाले. पंधरा वर्ष पूर्ण झाले. ते भगवान शंकराचं भविष्य खरं झालं. कौशल्या माईला वाटलं त्या बाबानं सांगितलेलं भविष्य खरंय, पण बाळ माझ्यापासून माझा राम प्राणाहूनही प्रिय असलेला दूर जातोय, म्हणून कौशल्या माई रडते. हो, रामाच्या विरहामध्ये रामाचं दूर जाणं. पहा, आपलं बाळ कितीही त्रास देणारा असू द्या, कितीही त्रास देणारा, कितीही खोडकर असू द्या, पण त्याला निस्त फक्त एक एक वर्षासाठी हॉस्टेलला ठेवू द्या नांदेडला. आई त्याची सतरा वेळेला बॅग तपासून पाहते, लोणच्याची भरणी, शेंगदाण्याची चटणी, बाळा कपडे धु, नीट वेळेवर खात जा, इतकी काळजी घेते. मग जिचं लेकरू देव आहे, देव राम, त्या आईला किती काळजी. आईचं हृदय भरून आलं आणि आईनं विनंती केली, जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है.
अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है.
रामा, अरे असं वाटतं काही दिवसापूर्वीची गोष्ट आहेस, तू लहान होतास आणि हाताचा पाळणा करून वाढवलं बाळा तुला. अरे अजून थोडा वेळ थांब, जरा दे जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा कहीं है. मी तुला अजून डोळे भरून पाहिलं सुद्धा नाहीस, तरी या तुझ्या आईला सोडून चाललास बाळा, अजून थोडा वेळ थांब. जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है. माझा आवाज द्या की थोडासा अजून. अभी हमने जी भर के देखा नहीं है.
अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं.
जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है.
अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है.
माता कौशल्या के आंखों के तारे, दशरथ जी के राज दुलारे,
दशरथ जी के राज दुलारे, दशरथ जी के राज दुलारे.
माता कौशल्या के आंखों के तारे, दशरथ जी के राज दुलारे, कभी ये अयोध्या, कभी ये अयोध्या भुलाना नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है.
अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है।
अयोध्येमधील सर्व लोक राम प्रभू, लक्ष्मण भैया आणि विश्वामित्र यांच्या पाठीमागे चालतायत. तीनही राण्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी राम प्रभूला जवळ घेऊन विनंती करतायत. माता कौशल्या की आंखों के तारे, दशरथ जी के राज दुलारे, कभी ये अयोध्या भुलाना नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं. त्यावेळेला सर्व समाज शरयू नदीपर्यंत सोबत आला. शरयू नदीपर्यंत सर्व समाज अयोध्येचा, सगळे नगरवासी, राजवाड्यातील सर्व लोक शरयू नदीपर्यंत सोबत आलेला आहे. आणि आता तिथून पुढचा रस्ता फक्त राम प्रभू, लक्ष्मण भैया आणि विश्वामित्र यांना जायचंय पुढं. त्यावेळेला जाओ प्रभु अब समय हो रहा है,
जाओ प्रभु अब समय हो रहा है,
घरों का उजाला भी कम हो रहा है,
घरों का उजाला भी कम हो रहा है,
अंधेरी निशा का, अंधेरी निशा का ठिकाना नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी
भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है।
जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है. राम प्रभू, लक्ष्मण भैया आणि विश्वामित्र निघून जातात. सर्व समाज जो शरयू नदीपर्यंत सोबत गेलेला होता तो सगळे नगरवासी आता अयोध्येमध्ये परत आलेले आहेत. अंधार पडू लागला होता आणि अरण्यातून वाट चालत आहे आता रामप्रभू आणि लक्ष्मण भैया. त्यावेळेला इतिहासातल्या, पुराणातल्या, शास्त्रातल्या गोष्टीवर चर्चा करत करत रामप्रभू, लक्ष्मण भैया आणि विश्वामित्र चाललेले. ऐका, विश्वामित्र रामाला आणि लक्ष्मणाला मार्गदर्शन करतायत, शास्त्रातल्या गोष्टी सांगतायत, शस्त्रात शस्त्राचा अस्त्राचा अभ्यास सांगतायत. त्याच वेळेला एक अवाढव्य राक्षसी मोठमोठे झाड उपटून अंगावर फेकायला लागली. त्यावेळेला विश्वामित्रानं सांगितलं, सावध हो रामा, सावध हो लक्ष्मणा. लक्ष्मण भैया म्हणले, दादा नेमकी एंट्री मारली वनामध्ये, नेमकीच एंट्री मारली आणि सुरुवातही झाली म्हणले लढाईला. म्हणले अरे अवतारच त्याच्यासाठी धारण केलाय तुम्ही. अवतार कशासाठी? रामाचा आणि लक्ष्मणाला, लक्ष्मणाचा. दोघही दोघही कोण आहेत? लक्ष्मण भैया शेष नाग आहेत आणि राम प्रभू साक्षात विष्णू परमात्मा. अरे आपण अवतारच याच्यासाठी घेतलाय, तयार आहेत आम्ही. गुरुजींनी सांगितलं विश्वामित्रांनी, सावध हो राम, सावध लक्ष्मण. ती येणारी राक्षसी पाहिली आणि विश्वामित्रानं सांगितलं, अरे बऱ्याच वर्षापासून हीच राक्षसी येणारा जाणाऱ्याला त्रास देते. त्राटिका, त्राटिका नाव तिचं, किंवा ताडका, बऱ्याच ठिकाणी ताडका. या ताडकेचा विनाश आता जवळ आलेला आहे. तेव्हा रामप्रभून सांगितलं, सावध, खबरदार जर आता अंगावर चालून आलीस तर. मोठे मोठे झाड उपटून ती राक्षसी अंगावर येऊ लागली. त्यावेळेला किती भगवंताची लीला आहे पा, एका बाणामध्ये एका बाणामध्ये ती त्राटिका संपवली. बोलिये रामचंद्र भगवान की
जय.
एका बाणामध्ये ती ताडका नावाची राक्षसी, त्राटिका नावाची राक्षसी देवाना मारली. जेव्हा भगवंतांनी द्वापार युगामध्ये कृष्ण अवतार धारण केला त्यावेळेला देखील देव म्हणले लेडीज फर्स्ट. काय म्हणले? हे नियम आताचा नाही बरं का, तेव्हाचाच. लेडीज फर्स्ट, पहिला मान महिला मंडळीचा. तेव्हा देखील ठार मारली ती पहिली बाईच मारली. कोणती? पुतना मावशी म्हणून पुतना मारली. आणि आता सुद्धा ताडका मारली. तुम्हाला काय वाटतं, महिला मंडळी म्हणजे आताच म्हणजे पुरुषावर वार करतात? नाही, तेव्हा देखील वार करतात. तेव्हा देखील पुरुषावर वार करण्याची ताकद महिला मंडळीमध्ये होती, आता देखील आहे. आता काय झालं, माग पोलीस स्टेशनला बसलो होतो मित्रासोबत, तिथे एक जण आला आणि ते म्हणला, महाराज एक तक ते पोलीसवाल्याला म्हणला, साहेब माझी एक तक्रार लिहून घ्या. म्हणला काय तक्रार? म्हणला बायको मारायली. म्हणला अवघडच झालं. मी असा रुमाल धरला आणि मी असं बसलो, बायको मारायली. म्हणले कधीपासून मारते? म्हणले पंधरा वर्ष झाले लग्नाला आणि पंधरा वर्षापासून मारते. म्हणले मग तक्रार आज का म्हणून लिहायला? पंधरा वर्षापूर्वीच लिहावं की नाही तक्रार? म्हणला आजपर्यंत तिचा नेम चुकत होता, आता नेम पक्का झालाय. म्हणले धरली की फेकून मारायली डोक्यावर टाकली. आता नेम पक्का झालाय. आजपर्यंत मजा वाटली. म्हणला तिनं मारायचं आणि मी चुकवायचं, तिनं मारायचं आणि मी चुकवायचं. शेजारी राहणारे एक शेजारी होता त्याचा, म्हणला तुमच्या घरातून रोज हसण्याचा आवाज येते, हसण्याचा. फुटू द्या, ते रोजच आहे, रोजच फुटायले.
ते शेजारी पाजारी, तात्याराव महाराज एका बाजूने शेजारी त्या ज्याच्या घरी ज्याची बायको फेकून मारायची. तात्याराव महाराजांना त्याला विचारलं, का रे म्हणे तुमच्या दोघा नवरा बायकोचं इतकं कसं काय पटते, रोज हसत खेळत नवरा बायको राहता तुम्ही. ते म्हणलं भांडणं होतात आमचे बी, पण कसे होतात? तिनं स्वयंपाक घरातून असं काही बेलणं लाटणं फेकून मारलं, मी चुकवतो म्हणला, चुकवलं की मी हसतो आणि लागलं की ती हसते. चला असं थोडं थोडं मध्ये मध्ये पाहिजे त्याला बांधा. भगवंतानं ताडका मारली आणि ताडका मारून पुढे चालू लागले. सूर्योदय झाला. आश्रमात देवरात्रीला पोहोचले. राम प्रभू, लक्ष्मण भैया आणि विश्वामित्र आश्रमात पोहोचले. थोडा वेळ आराम केला आणि सगळ्या ब्रह्मवृंदांना, ब्राह्मणांना आश्रमातल्या सांगितलं विश्वामित्रानं, यज्ञाच्या रक्षणासाठी रामाला आणि लक्ष्मणाला घेऊन आलोय. आता घाबरायचं काम नाही, कारण क्षत्रिय सोबत आहेत. क्षत्रिय. उद्या सकाळी यज्ञाला सुरुवात करायची. यज्ञाला सुरुवात केली, यज्ञकुंड पेटवला, तुपाची धार जशी यज्ञामध्ये पडली आणि तो धूर जसा आकाशात गेला, आजूबाजूच्या सगळ्या राक्षसाला समजलं. सगळे राक्षस धावून आले, धावून आले आणि कसे आले? यज्ञाचा विध्वंस करण्याच्या उद्देशानं हातामध्ये अमंगल द्रव्य घेऊन आले. अमंगल कोणी प्राण्यानं, प्राण्याच्या रक्ताने भरलेला माठ आणला, मांस आणलं, मदिरा आणली आणि यज्ञकुंडात टाकून विझवायचा प्रयत्न करू लागले. त्यावेळेला रामप्रभून हातात धनुष्य घेतलं, लक्ष्मण भैयानं धनुष्य हातात घेतलं आणि ते राक्षस, एकाचं नाव होतं सुबाहू आणि दुसऱ्याचं नाव होतं मारीच. ते दोन राक्षस आले आणि सांगितलं त्यांना, खबरदार सुबाहू, एक पाऊल पुढे आला असतं. आजपर्यंत तुम्ही भरपूर त्रास दिला साधू संतांना, भरपूर त्रास दिला या विश्वामित्राला, यज्ञ पूर्ण नाही होऊ दिला, पण आज अयोध्यापती दशरथाचा मुलगा राम आणि लक्ष्मण इथं यज्ञाच्या संरक्षणासाठी उभे आहेत. धनुष्याला बाण लावला, पण सुबाहू आणि मारीची ऐकण्याच्या तयारीत नव्हते. अमंगल द्रव्य, मदिरा, मांस, रक्त घेऊन यज्ञकुंडात टाकणार, त्याच वेळेला देवानं, रामप्रभूनं धनुष्याला बाण लावला आणि एका बाणामध्ये सुबाहूला मारला. एका बाणामध्ये सुबाहू पडला खाली, पण मारीची अंगावर धावून आला. त्याच वेळेला बिना टोकाचा, म्हणजे ज्याला टोक नाही असा बिना टोकाचा देवानं बाण काढला भात्यातून आणि तो बाण धनुष्याला लावला, मारीचीला मारला. चारशे कोस योजन, चारशे कोस दूर जो समुद्र, त्या समुद्राच्या काठावर जाऊन मारीची पडला आणि त्यावेळेला देवाच्या ताकदीचा अंदाज त्याला आला.
मारीची जिवंत सोडला देवानं, पण बाणानं चारशे कोस लांब नेऊन पाडला आणि सुबाहूला ठार मारलं. विश्वामित्राचा यज्ञ निर्विघ्न त्या ठिकाणी देवाच्या साह्यानं पार पडला. एकदा भजन करू, पुढची कथा ऐकू. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
मोठ्या प्रेमाने टाळी वाजवून भजन. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे
राम राम हरे हरे, राम राम हरे हरे, राम राम हरे हरे.
राम राम हरे राम राम हरे हरे हरे.
बोलिए प्रभु रामचंद्र भगवान की
जय.
यज्ञ पार पडला. राम प्रभू आणि लक्ष्मण भैया यांनी सुबाहूला मारलं, पण मारीचीला न मारता सोडून दिलं. का मारून न मारता सोडून दिलं? मारीची काय देवाला एवढा जड होता का? देवाला पुढचं पुढची कथा, पुढचं नाटक करायचं होतं. नाटक रामकथा हे एक प्रकारे नाटक देखील आहे आणि रामकथा हा एक इतिहास देखील आहे.
तुम्ही म्हणाल नाटक का? नाटक का सांगतोय का? नाटक म्हणजे काय असतं? अगोदर कोणतरी पटकथा लिहून ठेवलेली असते, अगोदर कोणीतरी कथा पटकथा लिहून ठेवलेली असते आणि त्याप्रमाणे त्या कलाकारांनी अभिनय करायचा, त्याला म्हणायचं नाटक, चित्रपट. मग तुम्ही म्हणाल हे नाटक कशावरून? तर हे नाटक अगोदरच एकानं लिहून ठेवलं होतं. त्यानं हे नाटक लिहून ठेवलं आणि देवाला त्यानं त्याच्या भक्तीच्या जोरावर वाकवलं. किती वाकवलं? देवाला सांगितलं मी लिहून ठेवतोय तसं तुला वागावं लागेल, वागावं लागेल. देवानं सुद्धा सांगितलं मी तसं वागून दाखवणारच. बोलिले वाल्मिक वर्तोनी दावीन, वर्तोनी दावीन सांगितलं. हो, कोण कोण कोणा लिहून ठेवलं? कोणी याची कीर्ती वाढली गहना, कोणी याची कीर्ती
कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन,
वाढली गहना, केले रामायण राम आधी, केले रामायण राम आधी.
हो केले रामायण रामाधी, केले रामायण रामाधी.